नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या पालघर जिल्ह्यामध्ये उद्या सलग 2 सभा होणार आहेत. पहिली सभा ही डहाणूला सकाळी 10 वाजता तर दुसरी सभा ही 11 वाजता पालघरमध्ये होणार आहे. मी आता पालघरच्या सभास्थळावरच्या ठिकाणावरती आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी पूर्ण सभेची तयारी जी आहे ही जवळपास पूर्ण होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि सभेच्या समोर जर बघितलं तर जवळपास 3 ते 4 हजार नागरिक या सभेमध्ये स्थळामध्ये बसतील एवढी आसन व्यवस्था जी आहे ही करण्यात आलेली आहे. पालघरचे पोलीस अधीक्षक यांनी या सभास्थळाची पूर्णपणे पाहणी केलेली आहे आणि पाहणी करून उद्याचा बंदोबस्त कसा असेल याची सुद्धा जो पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. पालघरमध्ये जे आहे जवळपास भाजपा आणि शिवसेना शिंदे गट हे दोघंही वेगवेगळ्या स्वबळावरती लढत आहेत. पालघरमध्ये भाजपाचे कैलास म्हात्रे, शिवसेना शिंदे गटाचे उत्तम घरत आणि महाविकास आघाडीचे उत्तम पिंपळे अशी जवळपास तिरंगी लढत होत आहे. शनिवारी याच मैदानावरती शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारासाठी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची जाहीर सभा झालेली होती. तर आता पुन्हा याच ठिकाणी मुख्यमंत्र्यांची सभा होत असल्यामुळं मुख्यमंत्री नेमकं या सभेला काय संबोधित करतात हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. Vijay Gaikwad, TV9 Marathi, Palghar.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.